शिक्षण अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे आवाज कुणाचा?
ITमध्ये काही शाळांमधून मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असून यासाठी तत्काळ चौकशी समिती नेमून दोषींवर कारवाई करण्याबाबत 2/8/2018 रोजी शिवसेना शिंदे गट यांच्या वतीनं शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आले असता जाणीवपूर्वक त्यांना दालनाच्या बाहेरच ताटकळत ठेवल्यानं व उडवाउडवीची उत्तरं दिली होती. म्हणून सोमवार दिनांक 29 रोजी शिवसेना शिंदे गटातील विद्यार्थी सेनेच्या वतीनं शिक्षणाधिकारी यांच्या दालनासमोर आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन चालूच राहणार असा निश्चय आंदोलकांनी केला, असं जिल्हाध्यक्ष किरण फडोळ यांनी सांगितलं.
विभागाचे शिक्षण अधिकारी पाटील सरांना भेटलो. या RTEची प्रोसेस होती. RTEच्या प्रोसेसमध्ये आम्हाला असं आढळून आलं की लोकांनी चुकीचे ॲड्रेस, चुकीचे फ्रॉड ॲग्रीमेंट बनवून त्यांनी मोफत शिक्षणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे. तो आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे. भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आज आम्ही प्रक्रिया त्यांची ती आहे ती पूर्ण चाचपळणी केली आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा फ्रॉड किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जे इनलिगल डॉक्युमेंट सबमिट झालेले असतील ते ॲडमिशन आम्ही रद्द करू. त्याचप्रमाणे काही शाळांमध्ये, प्रायव्हेट शाळांमध्ये पेमेंटच्या आधारे म्हणजे वाढीव फी घेत होते, ते इनलिगल आहे. त्या शाळेंची त्यांनी झाडाझडती घेतली, आमच्या समक्ष त्यांनी ती प्रक्रिया केलेली आहे. आम्हाला पुढे या प्रमाणात कुठल्याच प्रमाणात ते फ्रॉड होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं व आम्ही आमचं आंदोलन इथे थांबवलं आहे.
गरिबांसाठी कामे करतो ना तो शिपाई मला सांगतो मी निरोप दिलाय पण ते हे करताय.
या आंदोलनात युवा सेना प्रमुख अंबादास जाधव, युवा नेते धीरज मगर, युवा जिल्हा समन्वयक राहुल वारुळे, सुनील परदेशी, ऋषी हिंगमेरे, गणेश कांबळे, विशाल गवळी, मुंजा ढोले, सागर धात्रक, ललित डगळे, गोरक्ष जाधव यांनी सहभाग नोंदवला.